नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 10 April. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. महाराष्ट्रातील या 7 जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. सकाळी जी अपडेट दिली होती त्यामध्ये देखील थोडासा बदल झालेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर, काही भागांमध्ये रात्रीपर्यंत पाऊस आणखी वाढण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये गारपीट होण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता महाराष्ट्रालगतचे जे काही उत्तर भागातील राज्य आहे, जसं की गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, त्याचबरोबर इकडं आंध्र प्रदेशपर्यंत तसेच इकडं बंगालच्या उपसागरापर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. यामुळे राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा, वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, तर काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अलर्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, दुपारनंतर सर्वात आधी उत्तर भागाकडून पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये नंदुरबारचा उत्तरी परिसर, जळगावचा उत्तरी परिसर, इकडे अकोला, अमरावतीचा उत्तरी भाग, नागपूरचा, भंडारा गोंदियाचा उत्तरी परिसर, या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये दुपारनंतर ढगाळ स्थिती निर्माण होईल. काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. अमरावती विभागाचा आणि नागपूर विभागाचा जो काही उत्तरी परिसर आहे या परिसरामध्ये दुपारनंतरच पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये, बहुतांश भागामध्ये जोरदार, काही ठिकाणी मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे. तुरळक परिसरामध्ये या भागांमध्ये गारपीट देखील होऊ शकते. हे जे वातावरण आहे मित्रांनो, हे संध्याकाळपर्यंत आणखीन काहीसं पूर्वेकडे तसेच काही भागामध्ये दक्षिणेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूर विभागालगतचा जो काही परिसर आहे, अमरावती, अमरावतीचा आसपासचा भाग, कारंजा, अकोला, खामगाव या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. बुऱ्हाणपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस तसेच तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. या लगतचा जो काही मराठवाड्याचा भाग आहे या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत ठिकठिकाणी पावसाची हजेरी लागू शकते. त्यामध्ये मराठवाड्यातील मुख्यत्वे करून एकदम कडेचा परिसर, पूर्व भाग, हिंगोली, परभणी वगैरे, नांदेड, परभणीचा एकदम कडेचा पूर्व परिसर या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे.
हा पाऊस जरी कमी ठिकाणी बघायला मिळाला तरी पण दुपारनंतर वातावरणात बदल होईल. सर्वाधिक पावसाचा जोर अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत इकडं नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये नाशिक, नाशिकचा उत्तरी परिसर, नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होईल. तशी पावसाची शक्यता कमी आहे, तरी पण तुरळक भागामध्ये हलका तर एखाद्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. बहुतांश भागामध्ये तशी शक्यता नाहीच्या बरोबर जो काही पावसाचा जोर सर्वाधिक राहील अमरावती आणि नागपूर विभागामध्ये उत्तरी परिसरामध्ये सर्वाधिक पाऊस आज होण्याची शक्यता आहे. वादळी पाऊस आज होण्याची शक्यता आहे. याचा परिणाम, या कमी दाबाचा परिणाम मित्रांनो इकडं लातूर, नांदेडच्या काही काही परिसरामध्ये हलका मध्यम पाऊस होईल, परंतु तुरळक ठिकाणी हा पाऊस असणार आहे. नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. नगरमध्ये देखील ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पुण्याच्या आसपासच्या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकते. सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये तशी पावसाची शक्यता, पावसाचा जोर आहे तो कमी आहे. रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली या भागांमध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी तसेच धाराशिवमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. नांदेडच्या पूर्व परिसर, हिंगोलीचा पूर्व परिसर या परिसरामध्ये मध्यम पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. जोरदार वारे देखील या पावसामध्ये काही भागामध्ये बघायला मिळू शकतात. ही होती आज दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.